मित्रांनो, आता दिवाळी झाली, आता आपण चालू करूयात आपले काम. आता या ठिकाणी आपण सिग्नलसाठी थांबलेलो आहोत आणि आपला रेड सिग्नल आहे आणि झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागं थांबलेलो आहोत. पण जेव्हा आपला सिग्नल सुटतो तर त्यावेळी आपण पाहू शकता की कसे लोक सिग्नल ब्रेक करून, आता हे जे राईटने जात आहेत त्यांचं सिग्नल आता चालू असेल, पण काही लोक सिग्नल ब्रेक करून जात आहेत बघा आपल्या लाईनमध्ये. हे बघा, काय उपयोग काय असं, अशा प्रकारे जर तुम्ही जीवन जगत असाल काय उपयोग आहे? थोडंसं नियम पाळा, नियमांमध्ये चालण्याचा प्रयत्न करा आणि नियमामध्ये चालल्याच्या नंतर आपण सुरक्षित राहू शकतो. आता या ठिकाणी आपला सिग्नल ऑन झाला आहे तरी देखील बघा, आता ह्या सिग्नल चालू नव्हता तरी देखील लोक सिग्नल ब्रेक करून पुढून येत आहेत आणि मला युटर्न घ्यायचा आहे. जर या ठिकाणी जर गाडीला गाडी डॅश झाली असती तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की नुकसान हे दोघांचं झालं असतं आणि दोघांचंही समोरच्या गाडीवाल्याला नुकसान भरून द्यायला लागलं असतं. आणि ही सेम परिस्थिती दुसऱ्या देखील. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, रॉंग साईड पण नाही चाललं पाहिजे. हे पहा, आता इथं हा माणूस थुंकतो, थुंकल्यानंतर या माणसाच्या अंगावरती येतं, पण याला काही फरक नाही पडत. आणि हे बघा, टू व्हीलरवाले कसे रॉंग साईड चालतात एकदम, म्हणजे लोकांना नियमाचं काहीही भान नाही आहे, स्वतः देखील नियम तोडतात आणि इतरांनाही असुरक्षित करतात.
त्याच्या अंगावर चाललं रे. यातली.
आता इथं आपला सिग्नल चालू आहे, पण मध्येच आत सिग्नल तोडून आले. आता हा देखील सिग्नल बघा, आता आपण जेव्हा जातोय आपल्याला युटर्न घ्यायचा, आत्ता सिग्नल लागलेला बघा आणि त्याच्यानंतर समोरून येत आहेत. आता इथं युटर्न घेणार आहोत आपण आणि ऑडीसारखी गाडी देखील हे लोक थांबवत नाही आहेत. आता ही एवढी गाडी घेऊन फिरणारा माणूस आहे, म्हणजे बरोबर आहे की नाही? थोडंसं तरी भान ठेवलं पाहिजे आपण कुठल्या रोडवर आहोत आणि आपण काय करतो आहोत. हे पहा, सिग्नल तोडून जात होते, स्वतःही असुरक्षित होतात आणि दुसऱ्यांनाही असुरक्षित करतात. आता त्याच्यानंतर आपण, मी काय करतो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी शक्यतो सिग्नल फॉलो करतो. आता इथं पहा, सिग्नल सुटला आहे,
हा.
अक्षरशः लोक हसतात हो, हसतात लोक. आता या ठिकाणी पहा, आता किती मोठा सिग्नल आहे तरी देखील मी थांबतो, का माहिती आहे का? आणि कशासाठी थांबायचं असतं तर ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता या ठिकाणी शक्यतो होता होईल तेवढं रेड सिग्नल आपण पाठीमागून पाहिला असेल, पण किती गाड्या पुढे जात आहेत बघा. आता मी सिग्नल फॉलो करतो, का तर हा समोर चालणारा एक माणूस आहे बघा, तो रोड क्रॉस करतोय आणि रोड क्रॉस करण्यासाठीच हा सिग्नल लागलेला आहे. आणि जे लेफ्ट साईडनी समोर मेन हायवेला येत आहेत त्यांच्यासाठी हा सिग्नल आहे. तर मग आपण आतमध्ये जाऊन पुढे जाऊन त्यांना त्रास का द्यायचा? त्याच्यामध्ये त्रास आपल्यालाही होतो आणि इतरांनाही होतो. आता हे एस टीवाले ड्रायव्हर आहेत बघा, ते सिग्नल फॉलो करण्यासाठी थांबतायत, पण काही लोक जात आहेत तर त्यांचं पाहून हे देखील पुढे जात आहेत, तर यांनी देखील थांबलं पाहिजे.
शक्यतो होता होईल तेवढं सर्वांनीच थांबण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की पाठीमागून मला हॉर्न माज वाजवत होते पुढं जाण्यासाठी, तर मी डायरेक्ट रिव्हर्सचा गिअर टाकला की तुम्हाला देखील रिव्हर्सचा गिअर आहे आणि तुम्ही रिव्हर्स टाकून साईडनं जाऊ शकता, हे एक माझं म्हणणं होतं. आणि मी सिग्नल तोडणार नाही हे एक त्याच्यामधून पाठीमागलच्या गाड्यांना सांगणं होतं माझं की मी सिग्नल तोडणार नाही आहे म्हणून. तर शक्यतो होता होईल तेवढं काय होतं मित्रांनो, हे समोरून येणाऱ्या पण गाड्या बघा, ह्या पांढऱ्या कलरच्या लाईट बघा किती हेवी लाईट्स आहेत. आणि हे जे रोड क्रॉस करतायत, झेब्रा क्रॉसिंगच्या वरून जे रोड क्रॉस करतात त्यांना देखील त्रास होतो, तर तो त्रास कमी करायचा आहे. आज आपण आहोत, उद्या आपले वयस्कर आईवडील असू शकतात, आजी आजोबा असू शकतात, तर त्यांच्यासाठी देखील आपण थांबलं पाहिजे. जर आज आपण नाही थांबलो तर उद्या आपल्यासाठी कोणी थांबणार नाही. आज आपण तरुण आहोत, तर आपण तरुण असताना जर सर्वांना नियम पाळण्याची सवय लावली तर उद्या आपण देखील या त्रासातून आपली सुटका करून घेऊ शकतो. तर बघा, विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, नियम पाळा आणि गाडी व्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये आपण आणि आपले असं मिळून आपण सर्वजण सुरक्षित होऊ शकतो. आता या ठिकाणी देखील हे समोरचे टू व्हीलरवाले आहेत, ते सिग्नल ब्रेक करून गेलेत. आणि जर समजा असं मी देखील पहा, ते गाडी स्लो होती तर तिला ओव्हरटेक करून पुढं आलो आहे. जर अशा सिच्युएशनमध्ये जर अपघात झाला तर टू व्हीलरवाल्यांना सगळ्यात जास्त दुखापत होऊ शकते. आता या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो की आपला सिग्नल बंद आहे. आपला सिग्नल बंद आहे म्हणजे शक्यतो आता हे बघा, जर समजा त्यांचा सिग्नल चालू असेल डिझायरवाल्या भाऊचा आणि जर त्यांनी गाडी पुढं घेतली असती, जर ट्रककडून जर त्यांचं नुकसान झालं असतं, अजून त्या गाडीचा हार देखील नाही निघालेला, म्हणजे आजच गाडी घेतलेली आहे. आणि जर अशा कंडिशनमध्ये जर गाडीला गाडी टच झाली तर ट्रकवाला किती नुकसान भरून देऊ शकेल समोरच्याच, तर हे देखील विचार करा.
पानी बहुत ज़्यादा भीड़ आ गई है, लेकिन गाड़ी ऑटो डाला ऑटो का हमारा मुश्किल होता है।
ट्रक चालवताय म्हणजे सगळ्यात जास्त नुकसान होऊ शकतं, तर शक्यतो काळजी घ्या, असे सिग्नलवर थांबा, काहीही फरक पडत नाही आहे.
इतनी गाड़ी नहीं आया फिर ऑटो आ गया।
जर सिग्नल ब्रेक केला तर भरपूर काही फरक पडतो, पूर्ण जिंदगी बदलू शकते. पण जर तुम्ही सिग्नलवर जर थांबलात तर त्या ठिकाणी मात्र तुमच्याकडून काहीही समोरच्याचं नुकसान होणार नाही आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये त्या सिच्युएशनमध्ये काहीही नुकसान होणार नाही आहे.
और चाय, हाँ चाय। और अभी हम जाके पहनेंगे, मैंने आप लोगों को जाके जाके करेंगे।
तर शक्यतो होता होईल तेवढं नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे अशा हे बघा किती हेवी गाडी आहे आणि पुढं जाते. आता हे जे क्रॉसिंग करणारे लोक कधी क्रॉस करतील मग रोड, तर हे देखील आपण विचार केला पाहिजे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जाना नहीं और हम लोग जा रहे हैं
जे सिग्नल तोडतायत त्यांच्याकडे जास्तीत जास्त शेअर करा.
ये देखते हैं रात जाना है गुरुद्वारा जाना गुरुद्वारा गुरुद्वारा
काहीही फरक पडत नाही, आपण एक मिनिट पुढं जातो फक्त. पण तसं पाहायला गेलं तर मी ह्या याच्यावर देखील एक व्हिडिओ बनवणार आहे की आपण जर सिग्नलला सर्वजण थांबलो तर पुढं काय काय सिच्युएशन तयार होतात.